दहा हजारचा शब्द आहे. सौदा किती काय ना, दहा हजारची पार्टी मी बांधेल.
अरे दूध रुपये का मला पैसे नाही, तू पाडी तुला घेऊन जाय वय.
या मिनिटाला दहा हजारची पार्टी बांधेल मी.
देनी पडेंगे अब. हाँ भाई, नहीं नहीं नहीं, या जो पागलपन मत कर, तू दे रे दे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आपण मागचे दोन एक बाजार तुम्हाला मालेगावचा म्हैस बाजार दाखवलेला आहे मित्रांनो. तर परत तुमच्या कमेंट्स आल्या की मालेगावचा लागण म्हैस बाजार दाखवा, तर खास करून तुमच्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. तर आजच्या बाजारामध्ये जबरदस्त क्वालिटीच्या गिर जातीच्या लागण म्हशी आलेल्या आहे मित्रांनो, पाच सहा महिन्याच्या. तर व्हिडिओ पुरा बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, असा फुल असा बाजार भरलेला आहे आणि टॉप क्वालिटीच्या आजच्या बाजारामध्ये म्हशी आलेल्या आहे मित्रांनो. तर तुम्हाला काही लाईव्ह सौदे पण दाखवणार आहे आणि म्हशींची व्हिडिओमध्ये किमती पण आपण तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता. आजच्या बाजारामध्ये मित्रांनो जबरदस्त अशा क्वालिटीच्या भारी भारी म्हशी आलेल्या आहे मित्रांनो, गिर जातीच्या. आता इकडे बघू शकता मित्रांनो, गिर जातीच्या म्हशी आलेल्या आहे. तर तुम्हाला पूर्ण म्हशीची माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो मालेगावच्या बाजारामध्ये एकच नंबरच्या क्वालिटीच्या लागण म्हशी आलेल्या आहे. आता हिची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. तर प्युअर गिर जातीची अस्सल गिर. कितने महीने की समीर भैया?
छह महीने की.
छह महीने की. इसका सिर उठा दे थोड़ा वगैरे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, गिर जातीची पाडी आहे. अरे वा, ऐसा. तर मित्रांनो सहा महिन्याची बघू शकता तुम्ही. कितने मांग करा इसके?
एक इक्यावन.
एक एकावन्न. तर मित्रांनो हिची एक एकावन्न.
दांतों में छह.
दांतों में छह है क्या? अरे वाह, एक नंबर है. तर मित्रांनो फक्त दूध भी है. कितना दूध है अभी?
अभी पाँच एक लीटर दूध है दोनों टाइम का.
तर मित्रांनो अजून हा दोघा टायमाचं पाच लिटर दूध चालू आहे तिला आणि एकच नंबरची पाडी मित्रांनो. पूर्ण मार्केटमध्ये तुम्हाला अशी पा पाहायला भेटणार नाही. सहा महिन्याची ती. अरे वाह, बहुत बढ़िया. इसके कितने मांग कर रहे समीर भैया?
इसके भी एक साठ.
इसकी भी एक साठ है क्या? अरे वाह, ये कितने महीने की आएगी?
साढ़े पाँच.
ये साढ़े पाँच महीने की क्या? अरे वाह,
दूध निकालेंगे बीस बाईस लीटर.
वीस बाईस लिटर दूध निकालेगी. अरे वाह. तर मित्रांनो वीस बावीस लिटर दुधाच्या म्हशी, एकच नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. अरे वाह, बहुत खतरनाक क्वालिटीला आहे आज. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर वगैरे.
सात महीने की.
हे सात महिने की क्या?
हाँ, टोपल.
अरे वा, टोपल. क्या बोल इसके? इसके एक दस आहे. तर मित्रांनो, मशीनची क्वालिटी आहे, त्यामुळे तशी किंमत तुम्हाला वाटते. दातो में भी छे की? अरे वा. तर मित्रांनो, फक्त सहा सहा दाती जर तुम्ही एक म्हशी घेतली मित्रांनो, तुम्हाला पाच सहा वर्ष तुम्हाला म्हशी बदलावायचे काम नाही.
चार, पाँच, छः.
अरे वा, कोई चार, कोई पाच, कोई छे.
ये सात महीने की, चार की, छः की.
जी. तर मित्रांनो, ही सात महिन्याची, तर काही काही चार चार पाच पाच महिन्याची आहे. तर मित्रांनो, एकच नंबरच्या क्वालिटीच्या तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर वगैरे तुम्हाला दिलेला आहे मित्रांनो. पूर्ण मा पूर्ण मार्केटमध्ये फक्त टॉप क्वालिटीच्या म्हशी तर तुम्हाला समीर कुरेशी यांच्या तुम्हाला दावणीला पाहायला भेटतील. तरी सात महिन्याची मित्रांनो, कोण एखादीचा म्हणजे तीन चार महिन्याच्या पण आहे काही.
ये तीन महीने की और पाँच महीने की दोनों वाली.
हे ती जी जी तर मित्रांनो, तरी तीन महिन्याची आणि पाच महिन्याची. इनकी क्या बोल रहे समीर भैया?
दोनों को एक तीस.
जोडे की एक तीस आहे. तर मित्रांनो, जोड्याचे एक लाख तीस हजार रुपये, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. होय, कोणता नंबर चालू आहे आपल्याला?
दोनों चालू.
दोन चालू आहे का? जी. तर मित्रांनो, तुम्हाला त्यांचा नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तर मालेगाव बाजार, धुळे बाजारमध्ये त्यांची दावण असते.
ये छः महीने की.
हे छे महिने, ठीक आहे जी.
हाँ,
तर मित्रांनो, ही सहा महिन्याची आणि अशा म्हशी मित्रांनो. अरे
ये चार महीने की, उसको दूध भी है आठ नौ लीटर.
अरे वा, चार महिन्याची, दूध पण आहे.
आठ नौ लीटर.
आठ नऊ आठ लिटर दूध आहे का?
हाँ,
जी. तर मित्रांनो, दोघं टायमाला आठ लिटर दूध सुद्धा आहे तिला.
ये दोनों के एक लाख सत्तर हजार रुपये.
जोडे की एक लाख सत्तर हजार रुपये. तर मित्रांनो, या जोड्याची एक लाख सत्तर हजार रुपये सांगायला किंमत आहे.
कम जास्ती हो जाते हैं.
हा, तर मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल, फक्त सांगायला किंमत आहे. किंमत ऐकून तुम्ही घाबरू नका मित्रांनो. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी त्यांच्याकडे, त्यामुळे तुम्हाला किंमत वगैरे पाहायला भेटणार आहे. काय काय याच्यामध्ये मित्रांनो सहा सात ती म्हशी फक्त. आणि सरासरी यांच्याकडे मित्रांनो दहा लिटरच्या पुढच्या दूध देणाऱ्या म्हशी, जास्त करून दहा लिटरच्या खालच्या म्हशी नाही आहे. त्यामुळे तुम्हाला किंमत वगैरे. आता या समोरच्या ज्या तिघ म्हशी तुम्ही पाहताय मित्रांनो, गिर जातीच्या, पूर्ण मार्केटमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार. अशा म्हशी फक्त तुम्हाला जे आपण दुधाच्या म्हशी ज्या बघतो मित्रांनो धुळे मार्केट, तिथंच तुम्हाला अशा क्वालिटीच्या म्हशी पाहायला भेटतील.
दे रे दे, और एक लेने की हमको एक बेचता ना मैं कधी गए रे ती? आई एक हाँ, दे दे रे अरे तो मैंने पूछा उसे, उसको ठोकन ऊपर पे दे
हाँ, हजार पाचशे काही बात है क्या?
हाँ, क्या कितना फर्क कितना फर्क है यार?
तू शंभर रुपये की मांग मांगना क्या यार?
नहीं मान रहे यार वो.
मत मानो तो तेरी मर्जी की बात है, मैं कोई बदले भी कर रहा नहीं, तुम्हारी मर्जी की बात है.
जाओ फिर, जाओ फिर, जाओ.
चाय पानी मंगाऊं, नाश्ता पानी मंगाऊं, खाना पीना मंगाऊं आपके वास्ते और बताओ क्या?
ओ एक शब्द बोलू का?
ठीक है, हजार पाँच सौ छोड़, हमें कहीं बिल्डिंग नहीं कमा वाले ये सब
देनी पड़ेगी अब. हाँ भाई नहीं नहीं मार रे जा, या जो पागलपन मत कर तू, दे रे दे.
नहीं, हजार पाँच सौ में हजार पाँच सौ होगा ना। नहीं नहीं होती। ऊपर कर तू अपने यार, कैसे बात कर रहा तू? मेरे को और हजार रुपये कम दे जा बस, मेरे को हजार रुपये कम दे.
क्या रे ये कितना पर ये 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 बोल रहा है कितना पर
हाँ ये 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 बोला मैंने तेरे को डायरेक्ट, तेरे को मैंने यूरो रुपये कमी की डायरेक्ट.
वो नहीं अभी क्या बोल रहा
ये ये तो पाए ना तू.
हाँ ना ये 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 बोल रहा
अरे तू मांगना शंभर रुपये मांगना क्या हरकत नहीं है. शंभर नहीं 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 तेरी तेरी हाँ तुम्हारी मर्जी है.
आप कम नहीं हो गए बराबर है दे जाओ फिर दे दे.
पूरी पानी खा ले, पूरी पानी खा ले, पानी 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 वाटर तो मंगाओ.
हाँ हाँ खाएंगे तू सौदा बनाएंगे तो खाएंगे ना दे ना.
नहीं
खाल काय जरा तिले
माझं बघ, माझं मला तर बघ तुम्ही.
काय दे रे जाऊ दे.
नाही बरोबर बरोबर शे.
खाल काही ना काही वरला वर्ष ना काय ते. ए बुरिया बुरिया ए बुरिया
का हो, कितीला घेतली? कितीला घेतली?
बस बस.
बासष्ट का?
दादा त्याला दूध बी बरं का.
हो तो एक मिनिट चालेल. तर मित्रांनो बासष्ट हजारला घेतलेली, चार साडेचार महिन्याची होती. तर मित्रांनो एवढ्या पट्ट्यामध्ये तुम्हाला आपल्याकडचे जे व्यापारी गवळी ते सर्व पाहायला भेटणार आहे. पुढं तिकडे तुम्हाला सुरुवातीला आग्राकडचे व्यापारी पाहायला भेटतील.
इकडे ना गाडी खेळला खेळला गाडी.
तर मित्रांनो ही सहा महिन्याची, सहा महिन्याची का भाई?
सहा महिन्याची भाऊ.
सहा महिन्याची. किती सांगायला याचे?
तिचे सहाशे सत्तर हजार.
सांगायला सत्तर हजार रुपये का? तर मी तर मित्रांनो व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. सहा महिन्याची. तर वा. तर मित्रांनो समोर इकडं पण सोनूभाऊचा व्यवहार चालू आहे.
सोड रे.
हा लावलं काम नाही ना, बच्चा आहे ना, पाहिजे दहा हजारचे शब्द आहे ना माझा, दहा हजारचा शब्द आहे. सौदा किती काय ना, दहा हजारची पाळली मी बांधत या मिनिटाला दहा हजारची पाळली बांधणार मी.
अरे तू तुझा का मला पैसे नाही, तू पाडी तुला घेऊन जाय वय.
भाऊ बच्चा पण लागेल पण
अरे वा. तर मित्रांनो तीन महिन्याची आणि बघू शकता पाडे वगैरे सोबतीला आहे पुरा.
चला सोडा विक्री आता तुमचा.
नाही सर का तुम्ही आता बाजार तुमचा विषय संपला रे. जर बघा हो, बोला भाऊजी आता. नाही हजार पाचचा विषय नाही आहे काय वरती म्हणजे ते बघा त्यांच्या आता बघा रे, तीन महिन्याची होती, तीन तीन लिटर दूध पण होतं, बच्चं पण होतं, तीन महिन्याची गाभण होती.
बरोबर बरोबर. झाला का व्यवहार?
झाला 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 व्यवहार झाला एकाहत्तर हजार.
झाला का व्यवहार? किती झाला सोनू बुवा? एकाहत्तर हजार व्यवहार झालेला आहे का?
त्यांना बोललो दहा हजाराची पाळली मी केव्हा पण बांधून देतो.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, तीन महिन्याची लागलेली होती, सोबतला पारडी पण आहे मित्रांनो, जातीवंत होती. एकाहत्तर हजार रुपयाला घेतलेली आहे. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो सर्व. इथं इकडे तुम्हाला लागण म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. मालेगावचा जो बाजार आहे मित्रांनो, तर हा जो बाजार आहे मित्रांनो, हा लागण म्हशीसाठी प्रसिद्ध बाजार आहे. जर तुम्हाला दुधाच्या म्हशी घ्यायच्या असेल तर तुम्हाला धुळे बाजारामध्ये भेट भेटतील दुधाच्या म्हशी. हो, किती महिन्याचे आहे?
दोन्ही सहा सहाच आहे भाऊ.
दोन्ही सहा सहा महिन्याचे आहे का? तर मित्रांनो, म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही, दोघी सहा सहा महिन्याचे आहे.
साडेपाच नाही, सहा सहा महिन्याचे आहे ना दोन्ही.
किती हो यांची सांगायला किंमत वगैरे?
दोन्हीचे ऐंशी ऐंशी हजार सांग.
दोघींची ऐंशी ऐंशी हजार रुपये सांगायला आहे का?
हा, दोन्हीचे ऐंशी ऐंशी सांग.
बरं. तर मित्रांनो, दोघींची ऐंशी हजार ऐंशी हजार रुपये सांगायला. आपलं नाव काय भाऊ?
हा, मयूर गवळी.
नाव तुमचं? नंबर सांगा बरं तुमचा.
त्र्याण्णव पंचवीस चौदा चौऱ्याण्णव सत्याहत्तर.
तर मित्रांनो, चाळीसगावमध्ये तुम्हाला त्यांची दावण पाहायला भेटेल. वरकडे बाजारमध्ये सुद्धा म्हशी पाहायला भेटतील. नंबर दिलेला आहे, जर म्हशी घ्यायच्या असतील तर त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. या सर्व लागण म्हशी मित्रांनो.